सटाणा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या आदर्श इंग्लिश मिडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे. आदर्श इंग्लिश मिडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराज, सरस्वती माता, नटराज, बागलाणचे आराध्य दैवत यशवंतराव महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक श्री अविनाश वाघ व श्रीमती सारिका कदम यांनी केले. गणेश वंदना करून कार्यक्रमात ज्युनियर केजीच्या विद्यार्थ्यांनी पोलीस नृत्य सादर केले. त्यानंतर आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली सोनोने यांनी केला व प्रास्ताविकात विद्यार्थ्यांना प्रेरित करणारे विचार मांडले. याप्रसंगी बागलाण तालुका आमदार माननीय श्री दिलीप मंगळू बोरसे, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस माननीय श्री नितीनजी ठाकरे साहेब, चिटणीस माननीय श्री दिलीप दळवी, संस्थेच्या महिला प्रतिनिधी श्रीमती शालंताई सोनवणे, तहसीलदार श्री कैलास चावडे, श्रीमती प्रतिभा चावडे, शिक्षणाधिकारी डॉक्टर कैलास शिंदे, प्राथमिक विभाग शिक्षणाधिकारी श्री जाधव सर, जिल्हा परिषद शिक्षण विस्तार अधिकारी श्री हिरालाल बधान, सामाजिक कार्यकर्ते अरुणदादा सोनवणे, मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री विनायक बच्छाव, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुनीलदादा सोनवणे, सदस्य श्री बाजीराव सोनवणे, श्री सोनवणे, माधव काशीराम, श्री किरण नारायण नांद्रे, पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल जाधव, सदस्य श्रीमती रोहिणी खैरनार, श्री सचिन देवरे, श्री यशवंत धोंडगे, श्रीमती काजल येवला, श्रेयस टाटिया, पत्रकार प्रवीण पवार, योगेश सोनवणे, आय जिनियसचे संचालक नीता पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनात अनेक कलाविष्कार सादर केले. वैयक्तिक नृत्य, सामूहिक नृत्य, नाटिका, वक्तृत्व, शिवराज्याभिषेक सादर केला गेला. शिक्षणाधिकारी श्री कैलास शिंदे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे कौतुक करत मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कोरिओग्राफर राहुल सर व टीम यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी किरण पाटील, सटाणा.